नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. लोहा येथील स्वप्नील उर्फ अर्जुन सूर्यकांतराव महाबळे प्रभाग क्रमांक 4 मधून सर्वसाधारण पुरुष गटातून रिपब्लिकन सेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल.
नमस्कार. आमचे नेते तथा मार्गदर्शक सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तथा नांदेड जिल्ह्याचे प्रभारी माधवदादा जमदाडे व जिल्हा अध्यक्ष दक्षिण अनिलजी शिरसे, अनिल गायकवाड, नारायण जोंधळे तसेच लोहा शहर अध्यक्ष विकी खाडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी स्वप्नील सूर्यकांतराव महाबळे, प्रभाग क्रमांक 4 ब सर्वसाधारण पुरुष गटातून रिपब्लिकन सेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक 4 मधील माझ्या मायबाप जनतेने आशीर्वाद देऊन आपली सेवा करण्याची संधी द्यावी. या संधीचं मी नक्कीच सोनं केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.